नमस्कार. अखेर बेचाळीस जणांचं खाते वाटप जाहीर झालेलं आहे. जी लाईन जवळपास मी पकडली होती त्यात कुठेही बदल नाही. उपमुख्यमंत्री असलेल्या, एकेकाळी उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी जर तेव्हा गृह ठेवलेलं होतं तर ते आता तर नक्की ठेवतील आणि ते तसं त्यांनी आपल्याचकडे ठेवलं. पॅसिफाय करण्याकरता दुसरे उपमुख्यमंत्री, म्हणजे पहिले उपमुख्यमंत्री असं म्हटलं पाहिजे, एकनाथ शिंदे यांना अर्बन डेव्हलपमेंट देण्यात आलं, तर अर्थात अर्थ खातं हे अजित पवारांनी स्वतःकडे ठेवलं. या वेळचं एक मंत्रिमंडळ व्हेरी इंटरेस्टिंग आहे. जेव्हा मी हे राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री आणि उपमंत्री अगदी ज्युनियर असताना जेव्हा मी याचं याचं काय एकूण विभाजन असतं तर तेव्हा असं लक्षात आलं की डिपार्टमेंट वाईज डिपार्टमेंटचं जर का असेल तर कॅबिनेट मंत्री असतील तर त्या सर्वांना बोलावलं जातं, पण काही एखाद्या विशिष्ट राज्यमंत्र्यांचाच जर का संदर्भ असेल तर इतर राज्यमंत्र्यांना सांगितलं जातं किंवा उपमंत्र्यांना सांगितलं जातं की तुम्ही या बैठकीला येऊ नका, फक्त ज्यांचा या विभागाशी संबंध आहे तेच येतील. अनेक वेळेला राज्यमंत्रीपद हे इंडिपेंडंट दिलं जातं, म्हणजे वरती कॅबिनेट मंत्री नसतो. हे सगळं केवळ हे डिव्हिजन याच्याच करता की एक प्रकारे कोण एखाद्या डिपार्टमेंटला पूर्णपणे जबाबदार आहे, आणि तरीसुद्धा मुख्यमंत्री या नात्याने मुख्यमंत्र्याला सर्व डिपार्टमेंटमध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार असतो, ही रिॲलिटी आहे. मला हे डिपार्ट हे जसं मी सांगितलं की या तिघांची जशी खाती तशी झाली, त्यानंतर अनेक वेळेला कॅबिनेट छोटी करून अगदी माती मृद आणि पाण अशा प्रकारची खाती, मला वाटतं संजय राठोडना एक ते खातं देण्यात आलेलं आहे, अगदी छोटी छोटी खाती विभागून देण्यात आलेली आहे. हे करत असताना या वेळेला एक विचित्र घटना जरा महाराष्ट्र सरकारमध्ये घडत आहे. एकूण तेहतीस कॅबिनेट आहेत आणि फक्त सहा, म्हणजे तसं म्हटलं पाहिजे की छत्तीस कॅबिनेट मंत्री, कारण पहिलेचे तीन जर का आपण गृहीत धरले तर ते तिघही कॅबिनेट लेव्हलचेच आहेत, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री धरले तर, म्हणजे छत्तीस कॅबिनेट मंत्री आणि केवळ सहा राज्यमंत्री, ज्याच्यामध्ये इंद्रनील नाईक असतील, प्रकाश आबिटकर असतील, असे जे कोणी आहेत हे पाच सहा जण आहेत. अदरवाईज तेहतीस म्हणजे छत्तीस जण हे कॅबिनेट दर्जाचे आहेत. That is the senior in the in the senior category. Well, हे असं जरी असलं तरी मी आधीच सांगितलेलं आहे की अल्टिमेटली मुख्यमंत्र्यांचाच शब्द हा प्रत्येक डिपार्टमेंटला महत्वाचा असतो आणि तो तसाच राहील.
पूर्ण कॅबिनेट अलॉटमेंटवर मला संघ परिवाराचा हस्त दिसत आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासारख्या एकेकाळच्या गडकरींच्या कट्टर समर्थकाला चक्क महसूल खातं देण्यात आलेलं आहे. भलेही दुसरे कट्टर समर्थक नितीन गडकरींचेच सुधीर मुनगंटीवार यांना मात्र बाहेरचा रस्ता दाखवलेला आहे. पण हे बॅलन्सिंग ॲक्ट देवेंद्र फडणवीस संघाच्या आशीर्वादाने सहजपणे करत आहेत. हे असंच सुरू राहील पाच वर्ष. एक रुमर्स उठत आहेत, त्या रुमर्स विषयी मी एकदाच सांगतो की छगन भुजबळ दोन तृतीयांश आमदार त्यांच्या पाठीशी असल्याशिवाय डिफेक्शन करू शकत नाही आणि एक्केचाळीसचं दोन तृतीयांश म्हणजे अठ्ठावीस होतात, ते होऊ शकत नाही. तोच प्रकार शिंदेच्या बाबतीत आहे. केसरकर किंवा अजून अजून कोणीही कितीही नाराज असले तरी अडतीस जोपर्यंत त्यांच्या बाजूला येत नाही तोपर्यंत डिफेक्शनला अर्थ नाही. आणि एका वेळेस दोन डिफेक्शन झाले तरीही विरोधी पक्षाचं सरकार येऊ शकत नाही. अशा एका एनव्हीएबल पोझिशनला सध्या बीजेपी आहे. त्याच्यामुळे ते कोणाचंही ऐकणार नाही. देवेंद्र फडणवीस आणि संघ परिवाराला अभिप्रेत असाच कारभार सुरू राहील. आता वाट अजून ते किती संघाच्या पोतडीतले किती शस्त्र बाहेर काढतात आणि महाराष्ट्रावर महाराष्ट्रावर कशा प्रकारे त्याचा इफेक्ट होतो हेच पाहणं आहे. आपण आपली प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.